उमेदवार उभे करणार आहे. कशी रणनीती असेल? विजय कसा होईल?
सर्वप्रथम अ, मी मला अध्यक्ष म्हणून खूप कमी दिवस झाले आहेत. मी पूर्ण जे छाती नगरपालिका दौरा पुरा शेवटचा म- पूर्ण शहराचा दौरा झाला आहे. त्याच्यामध्ये जितके लोकां नव्वद दहा तारखेला आम्ही परभणी राष्ट्रवादी कार्यालय भवनामध्ये अ, जे काय मुलाखती ठेवल्या आहेत इच्छुक उमेदवारांची, त्याच्यानंतर मी सांगू शकेल काय. दुसरा, आघाडीचा धर्म आम्ही सगळे पाळणार आहेत. सन्माननीय परभणीचे लाडके खासदार जाधव साहेब उद्या येणार आहेत परभणीला. आज आहेत तिथं, पण उद्धव साहेबांमुळे त्यांची भेट झाली नाही. त्यांची सगळ्यांची भेट घेऊन आम्ही आमची पुढची दिशा ठरवणार आहे.
या अध्यक्षपदासाठी पूर्ण पूर्ण शहरामध्ये जे आपण आज आलेले आहात, तर अ, काय आपण लोकांशी काय भेटघाट झाली, आपण काही इच्छुक लोकांच्या भेट
हा, इच्छुक भेटी झाल्या आहेत. अं, काही नाव सांगता येणार नाही मला, त्यां- त्यांच्या काही अटी शर्ती आहेत. पण आघाडी धर्म पाळा ठरल्यानंतर उमेदवार आमच्या सगळ्यांचा एकच राहील.
नगराध्यक्षपद राष्ट्रवादी
अं, राष्ट्रवादी मी आघाडी म्हणतोय, तुम्ही राष्ट्रवादी म्हणताय. आघाडीचा आमचा एकच उमेदवार आहे, जो कोणी राहील तो. म्हणजे त्यांचा स्वतंत्र आमचा असं काही होणार नाही.
काय वाटतं तुम्हाला? आघाडीचा
शंभर टक्के परभणी जिल्ह्यामध्ये पूर्ण नगरपालिकेच अशी आघाडीवर आहे, जी निर्विवाद आज सांगू शकतात तुम्ही की इथला महापौर, इथला नगराध्यक्ष आणि इथली कौन्सिल ही महाविकास आघाडीचीच राहील.
कुठला भरोसा आहे?
काय म्हणतो?
कुठला भरोसा आहे की
त्यांचं कार्य, आपण जिथं बसलोय समोर नगरपालिका बिल्डिंग बघा, पुतळे गेलेले रस्ते आहेत आणि अं, सन्माननीय बंडू जाधव साहेबांचा पूर्ण लाडका जिल्हा आहे. त्यांनी इथं विशेष लक्ष पाहिजे दिलंच आहे.
काय लोकांना आव्हान करणार?
आव्हान हेच करणार की शहराचा विकास बघत असताना एकतेचा सुद्धा वि- विचार करायला पाहिजे. एकता राहिली तर त्या घराला महत्त्व आहे, त्या गावाला महत्त्व आहे. म्हणून आपल्या गावाची एकता अखंड ठेवावी. महाराष्ट्राचा महाराष्ट्राचा सन्मान जो एक सर्व समाजाला घेऊन चालणारा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचाराचा महाराष्ट्र आहे, तो अखंड राहावा, तो कधी तुटावा नाही याची काळजी घ्यावी.
तर एक असं झालं की महायुतीमध्ये सध्या भारतीय जनता पार्टी स्वबळावर लढत आहे, विविध पक्ष स्वबळावर लढत आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण कशा पद्धतीने आहे?
आमची एकी हीच आमची ताकद आहे, आमची आघाडी हीच आमची ताकद आहे. त्यांचं काय चालू आहे आम्हाला काही घेणं देणं नाही. लोकांनी आम्हाला पहिले इथं नगराचं आमचंच ठेवलं आहे आघाडीचा, आणि पुढे तोच राहील.
धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.